मित्रांनो बघा, एखाद्या स्त्रीचं तुमच्यावरती प्रेम असतं किंवा तुम्ही तिला आवडू लागता. जेव्हा तुम्ही तिच्या समोर जाता तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच चमक दिसते. पण मित्रांनो, त्याचबरोबर ती स्त्री तुम्हाला हे दोन प्रश्न जर सतत विचारत असेल तर त्यात तो देखील हा एक इशारा आहे की ती स्त्री तुम्हाला तिच्या प्रेमाचा ग्रीन सिग्नल देत आहे. आणि ते त्या दोन गोष्टी म्हणजे जेवढं मी प्रेम करते तेवढं तू पण माझ्यावर प्रेम करतोस का? मित्रांनो, हा प्रश्न मात्र ती 100% विचारते आणि तिला हे जाणून घ्यायचं असतं की तुमचं तिच्यावरती किती प्रेम आहे. आणि दुसरं म्हणजे उद्या कोणासाठी तर मला सोडणार नाही ना तुम्हाला? तर हे दोन प्रश्न ती हमखास विचारते, कारण तिला तुमच्या आयुष्यात तिची जागा निर्माण करायची असते. मित्रांनो बघा, पण प्रेमात पडण्या अगोदर किंवा त्या स्त्रीचे पूर्ण हे इशारे मिळाल्यानंतर ही पार्श्वभूमी तपासून घेणं हे काम मात्र तुमचं आहे. कारण त्या स्त्रीच्या मनात जे काही चाललेलं आहे, कदाचित त्या स्त्रिया का बऱ्याच जणांचं असं असतं की हे दुसऱ्यांना दाखवण्यासाठी, म्हणजे हे बघ माझ्या मागं किती मुलं आहेत किंवा माझ्या मागं किती, माझ्याकडे किती जणं पाहतात हे दाखवण्यासाठी त्या प्रत्येकाला नजर मिळवत फिरतात. तर मित्रांनो, याची पार्श्वभूमी तुम्ही तपासून घ्या की नक्की तिच्या मनात काय सुरू आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे तुम्ही एखाद्याचं आयुष्य बदलण्यास नक्कीच हातभार लावू शकता. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही अगदी मनापासून पाहिल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करते.